तर नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता तिकडं आपले मोडपाळ्या वगैरे चालू आहेत, इकडं आपल्या शेळ्या 4G bullet Napier चालू आहेत. बऱ्याच जणांचा विषय होता की 5 एकर शेती परवडते का 20 शेळ्यांचं संगोपन केल्यानंतर त्याच्यातून नफा चांगला येतो. हे बघा, सिंपल गोष्ट मी तुम्हाला सांगतो. बघा, 5 एकर शेती आहे, त्या 5 एकर शेतीमध्ये तुम्ही नांगरणी केली सुरुवातीला 2000 रुपयाला 1 एकर नांगरणी आहे ट्रॅक्टरची, 10,000 रुपये तिथं गेले. कॅल्क्युलेशनवरती लक्ष द्या, 10,000 रुपये तिथं गेले. नंतर तिची कुळवणी केली, तिथं 5,000 रुपये गेले. 5 एकरचं सांगतो मी, कुळवणी केली तिथं 5,000 रुपये गेले. मग झाले 15,000. ज्यावेळेस पेरणीचा विषय येतो तिथं 5,000 रुपये लागतात तुम्हाला, कारण एकरी 1 एकर 1,000. मग तिथं तुम्ही व्यवस्थित पेरणी करून घेतली, मग तिथं झाले तुमचे 20,000. विषय येत असतो मोडपाळीचा. आता मोडपाळी म्हणजे काय असते तुम्हाला दाखवतो, कारण सध्या चालूच आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, बघू शकता 2 ते 3 माणसं असतात आणि या मोडामध्ये कुळव मारायची चालू असते. तुम्हाला लाईव्ह दिसत असेल, घरचेच बैल आहेत आपले, त्याच्यामुळे मस्तपैकी मेहनत चालू आहे मोठा भाऊ. तर ठीक आहे, अशा प्रकारे आपण आता इथपर्यंत आलेलो आहोत. आता इथं मोडपाळीचा विषय असतो, 100% 2 मोडपाळ्या मारण्याचे तुम्हाला तिथं 10,000 रुपये तर खर्च होणारच आहे. विषय झाला 30,000पर्यंत इथं झालेला आहे आपला खर्च. मग मस्तपैकी मोडपाळ्या मारा. त्यावेळेस विषय येत असतो फवारणीचा, कारण एक कीटकनाशकांची फवारणी असते, एक आपल्या ह्याची फुलं वगैरे व्यवस्थित गळू नये, फुलाची वाढ वगैरे व्यवस्थित होऊ नये, मग तिथं फवारणी असते. 100% तिथं 5,000 रुपये खर्च येणारच आहे तुम्हाला, 100% 5,000 रुपये खर्च येणार. कारण की हे बघा, मी खोटं बोलत नाही, 30 ml भाऊ, 30 ml direct 750 रुपये. नादच नाही याच्या खर्चामध्ये. 100% द्यावंच लागतील तुम्हाला, जास्त होणार पण तरी 5,000 रुपये. इथं झाले 35,000. विषय येत असतो खुरपणीचा. तर आता बघू शकता ह्या रानामध्ये खुरपणी तर तुम्हाला 100% करावीच लागणार आहे, कारण की खुरपल्याशिवाय तर पर्याय नाही. मग तिथं तुमचा खर्च होऊन जातो 10-1 हजारापर्यंत. आणि ज्यावेळेस हे सोयाबीन काढणीसाठी येते तिथं काढणीसाठी पण 10-1 हजार रुपये खर्च येत असतो. हा पण खर्च तिथं तुम्ही ॲड करू शकता, 45-65 पर्यंत जातं इथंच. मग दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही बनीम घालता त्यावेळेस मशीनवाला येतो, आमच्याकडे 120 रुपये गट्टा चालू आहे. 100 रुपये जरी गट्टा जरी धरले तुमचं, चला चांगला साल लागला तुमचा, नशिबानं चांगला साल लागला, निघालं 50 गट्टे सोयाबीन तुमचं, एकरी 10 गट्टे उतार जरी दिलं, चांगलं सोयाबीन निघालं तुमचं, तर तिथं 100 रुपये गट्टे जरी 5,000 रुपये तिथं होतात. तर तिथं जाते पार 70च्या जवळजवळ जाते तुमचं. मग विचार करा तुम्ही व्यवस्थित. मग तिथून पुढं आडतीला नेण्यासाठी सुद्धा 50 रुपये आमच्याकडं. तिथून आडतीला तुम्ही नेलं सोयाबीन तुमचं व्यवस्थितशीर, आणि मग तिथून सुद्धा तुम्हाला पैसे द्यावे लागत असतात. अजून दुसरी गोष्ट, भाव. सोयाबीनचा जो भाव असतो तो स्थिर अजिबात राहत नाही. कारण बऱ्याच ठिकाणी काय होते, आता आपण बोकडं वगैरे ज्यावेळेस विक्री करायला घेतो तो आपल्या मनावर ते पटलं देतो किंवा परत घराकडे घेऊन येत असतो. पण तिथं असं काहीच नाही किंवा 5,000, 10,000, 20,000 काय असेल ते भावाने घ्या, अजिबात तशातला काहीच विषय नाही. सर आमच्याकडे 3,500 भाव चालू आहे, त्या पद्धतीने घ्यावंच लागते. आता मागच्या वेळेस 5,000 पण होता, काही काही वेळेस 12,000 पण भाव होता. पण अजिबात म्हणजे भाव असा स्थिर नाही किंवा आपल्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये काहीच नाही. दुसरी गोष्ट, आता सध्याचा जर विचार केला तरी धरा 3,500 जरी भाव धरला तर बघा 50 गट्ट्याचं म्हणलं तर 30 गट्टे जरी 30 क्विंटल जरी तुमचं सोयाबीन झालं, 50 गट्ट्याचं 30 क्विंटल जरी सोयाबीन झालं तरी 3,500 तुमचे होतात, 1,05,000 रुपये होतात. मग बघा.
60 ते 70% जर खर्च जर होत असेल सोयाबीनसाठी तर तुम्ही सांगा मला कसं परवडते. आणि दुसरी गोष्ट, समजा तुम्ही जर 5,000 जरी भाव धरले सोयाबीनला, 1.5 लाख रुपये आले, 60-70 हजार जरी खर्च आला तरी सुद्धा परवडत नाही 5 एकरमध्ये. कारण कसं आहे आता तुम्हाला सांगतो, अनेक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. एक सोयाबीनची बॅग 4,500 रुपयाला आहे भाऊ, एक सोयाबीनची बॅग 4,500 रुपयाला आहे, खताचं पोतं 1,400 रुपयाला आहे. आणि एवढा सगळा खर्च करून सुद्धा आपला भाव स्थिर नाही किंवा आपल्या हातामध्ये भाव नाही सोयाबीनचा, मग तुम्हीच आता विचार करा. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, तेव्हा विषय तो शेळीपालनाचा. शेळीपालनाचा विषयमध्ये तुम्हाला एक सांगतो, 5 एकरचं काही नाही भाऊ, एका एकरचं, 1 एकरमध्ये 20 शेळ्या ठेवायच्या, 20 शेळ्याचे 30 पिल्ले, 20 शेळीचे फक्त 30 पिल्ले, 35 नाही, 40 नाही, 45 नाही, गप 30च पिल्ले धरायचे. 30 पिल्लांचं 5 ते 6 महिने संगोपन करा. 10,000ने विक्री केली 30 पिल्लांचे 10,000नं किती होतात आता तुम्ही व्हिडिओ पॉज करा, कॅल्क्युलेटर उघडा, मला कमेंटमध्ये परत येऊन सांगा. आता तुम्ही सांगा मी का शेळीपालन केलेलं आहे, कारण की हेच आहे, मला पण शेतीमध्ये खूप आवड होती, इतके वर्ष मी खूप हे केलं, पण कसं आहे मेहनत केल्यासारखं तितकं का नफा होत नव्हता शेतीमध्ये, त्याच्यामुळे शेळीपालनामध्ये इतका जास्त प्रमाणामध्ये नफा आहे सध्याला. का कारण तुम्हाला सांगतो, 740 रुपये किलो, <laughs> नादच नाही. हे बघा, इसका नाम बहुत छोटा है लेकिन साऊंड बहुत बडा है मेरे दोस्त. <laughs> आणि एक गोष्ट मला सांगायचं आहे, हे बघा, आता जर तुम्ही जर सुरुवात केली, 1 2 3 वर्ष होऊ द्या, ह्याच्यातला खर्च ह्याच्यातच होऊ द्या, न परवडू द्या, काही नाही, करत राहा करत राहा, तुम्हाला अनुभव येत येत जातील, मरतूक कमी होत राहील, एक लेवल अशी येईल एकदम 2 ते 3 वर्ष घासले ना तुम्ही एक नंबर पोझिशन येईल. तुम्ही जे विचार केलेला आहे ते तुम्हाला 100% भेटून जाईल. सांगायचा उद्देश एवढाच आहे की होतो खर्च, जसं तिकडं फवारण्या आहेत, जसं तिकडं कुळवणी वगैरे आहे, तसंच इथं पण आहे ना, इथं पण आहे, कॅल्शियम आहे, मल्टीव्हिटॅमिन आहे, लिव्हर टॉनिक आहे, जंताचं औषध आहे, तुमच्या मिनरल मिक्सचर वगैरे आहे, खुराक आहे. शेळीला इथं पण खर्च आहे की बाबा गाभण शेळीला 2-2.5 महिने खर्च, 2-2.5 महिने आपल्याला खुराक द्यावा लागत असतो. शेळी वेल्याच्या नंतर 2 महिने खुराक द्यावा लागतो. पिल्लांच्या संगोपनामध्ये सुद्धा आपण बेऑन ड्रॉप असो, A to Z syrup असो, ग्राय वॉटर असो किंवा आणि दुसऱ्या कोणत्या गोष्टी असो, हे तुम्हाला खुराक वगैरे द्यावं लागत असते शेळी पालनामध्ये. हे बघा, शेळी पालनामध्ये एका वेताला जर तुम्ही जर 1000 जरी खर्च धरला तर 20 शेळ्यांचे 20,000 रुपये खर्च, पिल्लांचं काही 2 महिन्याच्या नंतर खुराकाचा वगैरे खर्च, एका वेताला 2000 जरी खर्च जरी झाला तर 40,000 रुपये खर्च होणारच नाही, अजिबात होणारच नाही इतका खर्च. तरीसुद्धा तुम्ही जरी धरला तरीसुद्धा शेळीपालन परवडते हो. तरीसुद्धा तुम्हाला 20 शेळ्यांमध्ये कमीत कमी 2.5 लाख रुपये तर 100% उरतातच, 100% उरतात 2.5 लाख रुपये. जर तुम्हाला जर वाटत नसेल किंवा खर्च उरत नाहीत हे नाहीत तर तेवढं सबस्क्राईब तेवढं करून घ्या. तुम्हाला इथून पुढचे जे व्हिडिओ येणार आहेत ते अत्यंत महत्त्वाचे पण येणार आहेत. आणि सध्याला मी जो आहे इतक्या शेळ्यांपासून सुरुवात केलेली आहे आणि इथून मी जे पुढं पुढं सावकाश सावकाश जे वाटचाल करणार आहोत आपण 2 3 4 5 वर्षामध्ये, ते तुम्हाला लक्षात येण्यासाठी जर तुम्ही आता जर Rebel Star Pharma जर सबस्क्राईब जर केलं तर होते काय, तुम्हाला सर्व व्हिडिओ पण लक्षात येतात आणि खरं शेळीपालन किती परवडतंय हे पण तुम्हाला लक्षात येऊन जाईल. कारण कसं आहे, सध्याला एक अशी वेळ आलेली आहे की माझं तर असं म्हणणं आहे, शेतीला जो जोडधंदा जो असतो ना, शेतीला जोड व्यवसाय जो असतो त्याच्यामध्ये फक्त शेळीपालनाचा पूरक व्यवसाय उरलेला आहे. आता शेळीपालनाव्यतिरिक्त दुसरं कोणतंच नाही. माळवं वगैरे तर तुम्हाला माहितीच आहे काय कार्यक्रम होतोय ते. आणि दुसरी गोष्ट, दुग्ध व्यवसायाचे तर बेकार हाल झालेले आहेत, कारण कुठेतरी 30 रुपये 40 रुपये दुधाला भाव आहे, अजिबात परवडत नाही. एवढं टोपलं भरून, हे बघा आपले टोपले भरून सकाळ संध्याकाळ चंदी ठेवावं लागते भाऊ, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये पण काय पहिल्याच्यासारखं राम राहिलेला नाही. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे. आणि एका मित्राची सुद्धा कमेंट वगैरे आलेली होती 7-8 दिवसाच्या पूर्वी की शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालन करण्याचा विचार करतोय, परवडेल का? हे बघा, माझी त्याला खाली रिप्लेसुद्धा आहे की शेतीला शेळीपालन ऐकणार नाही. कारण कसं आहे, त्याला लाईकसुद्धा आलेले आहेत, कारण खरंच ऐकणार नाही, नादच करायचं नाही शेळीपालनामध्ये. हे बघा, पहिलं होतं, पहिलं 2000 रुपयाला शेळी भेटायची, या 3-4 हजार रुपये शेळी भेटायची, 2000 2-2.5 हजार रुपयाला पाठी वगैरे भेटायच्या, पहिल्याचं वेगळं होतं. पण आता जबरदस्त असं मार्केट आलेलं आहे. पहिल्याचा विषय सोडा, आताच्या भविष्याचा विचार करून तुम्ही शेळीपालनामध्ये उतरा. कारण कसं आहे, काहीतरी ह्या पारंपरिक शेतीला, पारंपरिक जोड व्यवसायाला काहीतरी आधुनिकतेची जोड देणं गरजेचं आहे आता सध्याच्या काळामध्ये. तर ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा आणि काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.